नमस्कार नगरकरांनो, मी अशोक सूर्यभान मासाळ, हे माझे वडील. मी अगदी अभिमानानं सांगल, माझ्या वडिलांना गोधन हे समाजात गोधनाची किंवा गायींची जी काय महत्त्व आहे हे पटवण्यासाठीची खूप आंतरिक इच्छा होती. त्यांनी आम्ही घर बांधल्यानंतर ग गायीसाठी स्वतंत्र घरात गोठा बांधून घेतला. त्या गायीची ते स्वतः सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत स्वतः सेवा करतात. त्यामध्ये अगदी चारा आणण्यापासून गायींना चारा, त्यांची स्वच्छता, गोठ्याची स्वच्छता हे करण्याइतपत माझं सगळं कुटुंब या गोष्टीत वडिलांसोबत हातभार लावत असतं. माझ्या वडिलांची आंतरिक इच्छा आहे की हे गोधन प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे. त्यासाठी वडिलांचं हेच म्हणणं आहे की माझ्या घरात झालेलं गोवंश हे प्रत्येकाला मी गोदान स्वरूपात देईल, जेणेकरून त्याच्या देखील घरात भरभराट होईल. त्याच गोवंशाचं अनेक प- पुढं त्याचपासून गोवंश निर्माण होतील आणि प्रत्येकाच्या घरी दूध दुभतं आणि सुखसमृद्धी नांदत राहील. या गोधनाचं महत्त्व हे प्रत्येकाला माहीत आहे आणि अगदी मनापासनं ही गोधनाची चळवळ शहरी भागापासून अगदी ग्रामीण भागात तर हे आहेच, हे सांगण्याची काही आवश्यकता नाही, पण शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे असं माझ्या वडिलांचं म्हणणं होतं. फक्त हे शब्दांकन माझं आहे, यातील सगळ्या भावना या माझ्या वडिलांच्या आहे. हे माझं कुटुंब हे करतंय, परमेश्वराने हे करण्याची शक्ती द्यावी.